अशा प्रकारचा खरडा माल थोडा पाहू शकता मित्रांनो. थोडा खरडा माल आहे. 226 रुपये कॅरेट, 226, 226 रुपये कॅरेट शिमला मिरची. 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 275 रुपये कॅरेट मिरची, 275, 275 रुपये कॅरेट. कोणाला आहे? व्हेरायटी कोणती? हां, चांगला माल आहे ना, एकसारखा आहे. 300 किती? 65, 365 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर मिरची मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, 365 रुपये कॅरेट शिमला. 210 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 210 रुपये कॅरेट, 210.
या लवकर. 17 आपले काही.
210 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 320 रुपये कॅरेट.
120 रुपये कॅरेट.
320.
120 सांगतो.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 342 रुपये कॅरेट, 342, 342 रुपये कॅरेट. 391 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 391, 391 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये कॅरेट भरता वांगे,
काय चोते का रे इड?
150 रुपये कॅरेट.
घोडा इड आहे.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 200, 200 रुपये कॅरेट भरता वांगे. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता भरता वांगे. 380 रुपये कॅरेट, 380 मित्रांनो. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता भरता वांगे, 380 रुपये कॅरेट भरता वांगे, 380 रुपये कॅरेट
सुनीताबाई का सुनीताबाई? सुनीताबाई आहे का सुनीताबाई?
भरता वांगे अशा प्रकारचा माल 380 रुपये कॅरेट.
501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा माल पाहू शकता मित्रांनो. 501 रुपये कॅरेट, 12 किलो भरती. चांगले आहे ना भाव? 501 रुपये कॅरेट. 181 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 181, 181 रुपये कॅरेट. 181, 181 रुपये कॅरेट. 241 रुपये कॅरेट अशा प्रकारचा लांबडी वांगे माल पाहू शकतो मित्रांनो. 241, 241 रुपये लांबडी वांगे, 241 रुपये कॅरेट, 241 रुपये कॅरेट.
हो शेतकरी घ्या ना, आम्ही 240 240 जाते का होय?
दोन्ही बघलं जाते गावकर.
हा, कमीत कमी भाव म्हणजे
कमीत कमी भाव सांगा ना.
250 रुपये आमचे.
100 रुपयापासून पुढं आणि 250च्या आत.
धन्यवाद दादा.
टॉपचं 250 गेलं.
270 रुपये, एक मिनिट, 270 रुपये कॅरेट. 270, 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 270, 270 रुपये कॅरेट, 270 रुपये कॅरेट. माऊली, आज काय भाव दिला वांग्याला?
391.
आज अजून कमी आला, आपण कमी भाव गेला का हो?
कमी झाला 100.
माल वाढला असं काही आहे का?
माल थोडा वाढला.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आज किती कॅरेट आणले होते?
10 होते ना.
किती आणले?
10 10.
4. धन्यवाद. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. दादा, भरती किती यायची? भरती किती जास्त केली माऊली? कॅरेटची भरती किती केली? खूप दाबू दाबू भरले काय?
13 किलो, 13-14 किलो.
जास्त भरले ना?
हो, व करा ना वजन काटा करा ना.
जास्त आहे नाही हो, ते नाही म्हणत, जास्त भरले ते म्हणतोय तो.
हे काय हे बा. हो,
450 गेले.
एक नंबर क्वालिटी.
450, 450 ना?
हा हो.
450. चला ठीक आहे. 333 रुपये कॅरेट अशा 333 गावठी वांगे 333 रुपये कॅरेट. आज पण पाऊस येते हो. 333 रुपये कॅरेट.
350 का?
350. बाबा, या मालाचं वजन किती आहे?
20 किलो.
नाही, तेवढं नाही भरणार हो. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी वांगे मित्रांनो. याचं वजन किती आहे?
12 किलो.
हे तर 12 किलो म्हणतो.
12, सॉरी, 14 किलो, 14 किलो, 14 किलो. 20 मी 12 12 लक्षात.
हां हां, 350.
बाबा किती गेले? 350.
हे 520 गेलं ना दादा?
काय 520.
520 रुपये कॅरेट गिलके. बापा बापा, किती लंबाई आहे ही! व्हेरायटी कोणती आहे? यंदा 56. खूपच लांबी आहे ना, बघा ना कॅरेट एवढी. बापा, 2 फूट गिलकं आहे, 2 का 1.5 फूट आहे प्लस. 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. 575 रुपये कॅरेट. 575 गेलं काय?
हा, व्हिडिओ काढता काय?
575 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी भाऊ? वनिता, यंजा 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 56.
व्हरायटी नाही नाही, निंजा. निंजा निंजा.
575 रुपये कॅरेट.
किधर है क्या?
575.
575.
हाँ, वो 611. 611 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. 611, 611 रुपये कॅरेट. 611 गिलके, 611 रुपये कॅरेट. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 320, 320 रुपये कॅरेट चायना काकडी.
खाय ना काकडी.
नाही हो खायची ती.
खाऊन घे.
390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 390, 390 रुपये कॅरेट काकडी 390. 231 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 231, 231 रुपये कॅरेट काकडी. 231, 231 रुपये कॅरेट, 231. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 250, 250 रुपये कॅरेट. 420 रुपये कॅरेट, 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 420, 420 रुपये कॅरेट. हो, कोणती व्हेरायटी होई? 420 गेले ना? 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी
हो, काल चार लाईन होत, काल मी मार्केटला होतो.
440 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी 440, 440 रुपये कॅरेट काकडी, 440 रुपये कॅरेट.
नाही टाकतो ना. 340 गेला आहे ना दादा? किती तोडा आहे माऊली?
थोडा आता आठवा नऊ आहे.
आठवा नववा. किती कॅरेट आणले होते आज?
30 कॅरेट होत.
चला बरं, किती तोडा आहे म्हटलं? आठवा नववा.
आठवा.
धन्यवाद दादा. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशन व्हेरायटी कारले हा
छोटे मालका फिरवा.
हे छोटे मालक. चला ठीक. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 370, 370 रुपये कॅरेट. 370 रुपये कॅरेट. 480वाला हे आहे का? 12 कॅरेट. दादा, किती तोडा आहे? रुशन. हे व्हेरायटी कोणती? परत सांगा. अरे, नवीन आली का काय? नवीन नाव आहे का ना? 480 रुपये कॅरेट. हे बा, काय काही झाडं आहे नाही का? कोणी म्हणणार नाही तुम्ही जी सांगली ती आहे. रुशन डुप्लिकेट आहे.
कोण?
480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती. हे 580 रुपये कॅरेट आहे. अशा प्रकारची मोठी 580 रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 580 रुपये कॅरेट. 840 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 840 रुपये कॅरेट. दोडके 840 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 843 गेले.
हा.
घ्या. कोणती व्हेरायटी?
निर्मल 726.
ओके, आता चांगले गेले. चारच निघाले का?
हा, चार आठ पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आले. धन्यवाद दादा. 843 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल ना?
निर्मल 726.
धन्यवाद. माऊली, व्हेरायटी कोणती? निर्मल.
निर्मल 726.
काय भाव गेला?
850 रुपये गेले.
याच्यावरती पण भाव आहे का?
आहे ना.
किती?
900 पर्यंत गेले.
ठीक आहे, धन्यवाद. 850 रुपये कॅरेट. निर्मल 726 ना?
हा, निर्मल 726.
धन्यवाद. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 150 रुपये कॅरेट. दादू, व्हेरायटी हात काढा. व्हेरायटी कोणती दादू, माहीत आहे का? नाही माहीत. 150 रुपये कॅरेट टोमॅटो. माऊली, टमाटा काय भाव चालू आहे? किती काढला आणि फायनल काय भाव विकला? 250. कोणती व्हेरायटी? अथर्व.
विरांग का हो माऊली? एकदम भारी. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 250 रुपये कॅरेट.
नाही, मी लांबती बाबा, पैसे घ्या.
काय भाव चालू आहे दादा? 450. 450.
फुलवर सांग रे, कुठली मिरच्यांचे नाव सांग.
कुठली फ्लावर हो माऊली?
फुलवर चालू आहे 200, 225.
आहे का एखादा माल दाखव ना, माल कसं.
माल दाखवून त्यांना मोकळा करून. माल काय आपला पाहिना.
कोणती व्हेरायटी?
व्हरायटी 764 माल पाहना.
764. हे खूप सारी व्हेरायटी म्हणजे जास्त येत आहे आता.
एकच नंबर माल आहे पाहना.
काय भाव मागतायत लोक?
200 रुपये मागत आहे.
कुठे आहे बॅनर?
भीमाशंकर hi tech nursery पुढे या.
थांबा थांबा. आपल्या गावचं काय आहे?
हा, आपलीच nursery.
काय नाव? Bhimashankar hi tech nursery, Kripa Prakash Vikas Sangade. Tomato, कोबी, फ्लावर, वांगी, मिरची, झेंडू. हां, हे काय वडजिरे रोड, सांगडे मढा, नायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. चला, चांगलं आहे. कधीपासून चालू केली हे?
ही आता 2 एक वर्ष झाले.
2 वर्षापासून. काय भाव काढला? 80. 80 रुपये कॅरेट कोबी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 80 रुपये कॅरेट कोबी. कांदा पण भारी आहे ना हो. मस्त आहे. 250. 250 फायनल ना दादा? 250 ना? 250. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा 20 किलो भरती.
व्यवस्थित लाव ना, दे ना मला दोन जाळ्या दे ना या.
काय भाव म्हणता?
350.
350. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा सुपर क्वालिटी आहे. 350 रुपये कॅरेट.
500 रुपये माझ्या कसे जाऊ राहिले?
कोण नाही घेतलंय, कोण 500 घेऊ राहिलंय.
काय भाव काढली दादा?
500 रुपये मिरची आहे का आज मार्केटमध्ये? अख्ख्या बाजारात नाही तर.
माझी कशी जाऊ राहिली बा असं?
काय माहिती भाऊ तुझी कशी चालू.
9 ते 10 किलो वजन, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची
हे आमचेच माल आहे, आमच्याच घरचं आहे.
100 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर.
काय भाव गेली होई? काय भाव
म्हणजे
माऊली, काय भाव गेली? दादा, काय भाव गेली?
251.
251 रुपये वजन. अशा प्रकारचा माल. 764 ना?
764 बस ना.
झाले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, फ्लावर. काय भाव गेली हो?
370.
चांगली गेली हा. 764 ना? अशा प्रकारचा माल गेला 370 रुपये वजन. 370 ना? 764 आहे. 764 व्हेरायटी, 370 रुपये वजन.
डायरेक्ट वरती दिबा मग त्यांचा नाद नाही करायचा.